नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकोट जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आले 1520 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7120 रुपये, कमाल दर भेटले आहे 7725 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल आवक आले 304 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6920 रुपये, कमाल दर भेटले आहे 7070 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7020 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे लोकल आवक आले 570 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6850 रुपये, कमाल दर भेटले आहे 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल आवक आले 169 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6950 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आले 1260 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7100 रुपये, कमाल दर भेटले आहे 7315 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आले 940 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6900 रुपये, कमाल दर भेटले आहे 7251 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7100 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.